चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला मखाना दाखवणार आहे. हा मखाना आहे, तर मी तो तुम्हाला तुपामध्ये भाजून दाखवणार आहे आणि त्याचे महत्त्वसुद्धा सांगणार आहे. मखाना पावशर हा बघा, हा राजयोगचा मखाना आणलेला आहे. तर मी आता तो कसा तळायचा किंवा कसा खायचा आणि त्याचे फायदे काय हे तुम्हाला सांगणार आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि मखाना तळताना नेहमी साजूक तूप वापरायचं. मी हे 2 चमचे साजूक तूप टाकत आहे. केलेला आहे. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्याला तुम्ही असे मखाना साजूक तुपामध्ये तळून रोज 4 ते 5 देत जा. लहान मुलांच्या मेंदूची वाढ चांगल्या पद्धतीने होती, तल्लख बुद्धीचे मुलं होतात आणि खूप चंचल असतात. त्यासाठी मखाना दिल्याने फायदेशीर असतात. आता तूप गरम झालेलं आहे आणि हे आपण मखाने त्यात टाकून घेऊया. असे मस्त मंद आचेवर चांगले तळून घ्यायचे. हे चांगले कुरकुरीत होतात, पण तळताना तेल वापरायचं नाही, साजूक तूपच वापरायचं. आणि तुम्ही हे जर मोठ्या माणसांना देत असाल तर हे खूप हाडदुखीसाठी, ज्यांचे जॉईंट कंबर वगैरे दुखती तर त्यांच्यासाठी तुम्ही 5-6 मखाने रोज खाल्ल्याने तुमची हाडदुखी कमी कमी होऊन जाणार आहे. आणि हे तुम्ही एकदाच फ्राय करून तळून ते तुपामध्ये काचेच्या बरणीमध्ये पॅक बंद करून ठेवू शकता आणि रोज त्यातले खाऊ शकता. पण जर तुम्ही लहान मुलांना देत असाल तर तुम्ही 4 ते 5 रोज साजूक तुपात तळून लगेचच्या लगेच तेव्हा जेवढे लागतात तेवढेच तळून देत जा. हे असे मंद आचेवर चांगले तळायचे आहेत आणि चांगले कडक झाल्यावर काढून घ्यायचे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा बाजारात कुठेही उपलब्ध मिळतात, सगळीकडे उपलब्ध असतात हे. तर तुम्ही आणू शकता, घरच्या घरी हे हाडदुखीसाठी खाऊ शकता. खूप हुशार निघतील, चंचल होतील. अगदी 9-10 महिन्याच्या बाळापासून तर 60 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत मखाना देऊ शकता, खाऊ शकता तुम्ही. नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आपला मखाना भाजून झालेला आहे, फ्राय झालेला आहे छानपैकी. तर आता आपण काढून घेऊया. आहे. तुम्ही ह्याला काचेच्या बरणीत ठेवा. आणि खरोखरच सांगते की हा मखाना तुम्ही जो आहे तो लहान बाळांपासून मोठ्या माणसांपर्यंत खाऊ शकता, देऊ शकता. हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. धन्यवाद.